नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चार, पाच आणि सहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरण बदलणार असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार असून या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज राहील, पण व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. त्यापूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात तापमानाचे प्रमाण वाढले असल्यामुळे उष्ण आणि दमट वारे निर्माण झाले आहे. तर ह्या वारेमध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक असल्यामुळे हे वारे थेट कोकण विभागातून महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे धनबाद, कोरबा, रायपूर, भुवनेश्वर या भागात हलकीशी वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात कोकण विभाग आणि विदर्भ, मराठवाड्याचा काही परिसर, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर चार, पाच आणि सहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोर जास्त राहील. बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये जोरदार सरी कोसळतील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून रामगुंडम, जगदलपूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम मध्यम हलका पाऊस राहील. भुवनेश्वर आणि कोलकाता, धनबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे उत्तर कोकणापासून ते दक्षिण कोकणापर्यंत बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून.
तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, धामणे, खानापूर, नेटूर, गुंजी, बिदी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गोवा राज्याचा परिसर रिओना, मडगाव, कुचकुडे, साईगाव, कास्टल रॉक अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Bandora, Tixa, Algote, Mapusa, Bicholim या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल पुढील तीन दिवसामध्ये. पारसेम, अल्डोणा, औरस, सावंतवाडीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, मालवणलाही जबरदस्त पावसाची शक्यता राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, वैगणी, बेपकासल या भागात अतिवृष्टीसारखा जोर पुढील तीन दिवसात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही अतिजोरदार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील आणि कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालजाटी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, निपाणी, कागल, सल्लगा, कोल्हापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळूर, मलकापूर, कुकुरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, अष्टा मध्यम स्वरूपात राहील आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, देवणकाठी, शिरगुप्पी, कुडाची, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. ओमराज, पुसेवली, औंध तसेच लगेच परिसर बघितलं असता कोरेगाव, नेंदालदेवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मसोड, पिलवी इकडे हलका पाऊस राहील. बराड, शिंगणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, नांदल, लोणारलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरो, मोलदिकसल, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे, ओसोटफोट इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीसारखा राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, हेडवी, गुहागर, धागाव या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. खेड आणि सागदेव, महाबळेश्वर, माडवर्धन, गोरेगाव, पाजपंढरी, कलसी, श्रीवर्धन इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. वाई, रावडी, बोरशिवळ मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मारगाव, जेजुरीला हलका मध्यम राहील. सासवडला मध्यम स्वरूपात राहील. दायरी, पुणे, लोणी काळभोर, आळंदी, चाकण, शिंदे, पुनावळे मध्यम पावसाचा अंदाज आहे.
राहू, नार्वे, बोरी, शिरूर, मठ, मलठण, कवठे, पाबल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकणलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जून, ओतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड इकडे हलका मध्यम राहील आणि तसेच लुसुंबे, बारामतीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुल, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस पुढील तीन दिवसात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग इकडे हलका पाऊस राहील. पानेगाव, बार्शीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. परंडा, कोंडे, सेल्सेस आणि करमाळा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत तसेच मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अधूनमधून सरी देखील असणार आहे. आणि राळेगाव, सुरेगाव, पारनेसुपे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अले आणि टाकळीढोकेश्वरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका मध्यम हलका राहील. बनास नेवासा हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेत, कर्जत, कुसर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नरेल, पेठ, वाडा, आंबेगाव, मुरबाड, शिवाले, वैशाखरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी तसेच मीरा भाईंदर, ओंबडी मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, पालघर, गोडमाल, वाडा तसेच बोईसर, वाणेगाव, कासाकुरुड तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाची शक्यताही शहापूर, उंबरपाडा, सम्राट, गुंडा, राजूर, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवऱ्हे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच घारगाव, मांडवे इकडे हलका पाऊस राहील आणि नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिडे, डुबरे, पांढुर्ली, नाशिक जोरदार पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूरलाई मध्यम हलका राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, ओझर, जोपूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मनमाडला हलका पाऊस राहील. मणी, डोडंबे, चांदवड, कळवण, ओझर, देवळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, सौदाणे तसेच अंजंग, निमशोडी, नामपूर, सटाणा, औटी, ताहाराबाद हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसात. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुमे, चिंचवे, दिवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, रणाला, खरपाली या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. सुत्राणे, नंदुरबार, शहादा इकडे हलका पाऊस राहील आणि बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तलोडा आणि अक्कलकुवा आसपास या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. खरपा.
खरपाली, दोंडाईचा हलका पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. खिटिया, असोल, शहादा मध्यम स्वरूपात राहील. निवल, सेंधवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, जैतपूर, सिंदखेडा आणि तसंच सत्रसेन या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, अंमळनेर, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, पाली स्टेशन जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये लगत वैसर, बडगाव, पाचार, पाहूर इकडे हलका पाऊस राहील. आणि मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला हलका पाऊस राहील. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, लिंबेजळगाव, बिडकीन, गंगापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. संजसे, पिंपरी आणि काचूर पाचूरला हलका पाऊस राहील. ढाकेपाल, पैठण आणि भक्तापूर, बानास, नेवासा, गुडगाव, माका हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेला आहे. हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेसुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर हलक्या स्वरूपात राहील. गुलपांगरी, तारगाव, जालना, बदनापूरला हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबादला मध्यम स्वरूपात राहील. सम्राटनगर तसेच सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसे बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. बीड करकंबला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मांजरगाव, वडवणी, सिरसोल, सोनपेठला हलका मध्यम पाऊस राहील. यलम, चौसाळा, पाटोदा हलक्या स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. येडशी पेठ आणि लगतचा परिसर बघितलं असता धाराशिव, कामेगाव, बेंबळे, वरबंग या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, बाडा, कोंड, लातूर, रेणापूर, बोकडा ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर रोड, उडोजुक, जळकोट, उदगीर, मोरकी, हणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. देगलूर, रुद्रला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड हलका पाऊस राहील. आणि गंगाखेड, पालमला हलका राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर मध्यम स्वरूपात राहील. सेलू, मट्टा, पाथरी, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, तमसा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला, मुखेड, पेटुमरी हलक्या स्वरूपात राहील. आणि खोंडलवाडी, धर्माबादला तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावले बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगर इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
बोरी, खुदनापूर, अहमदपूरला हलका मध्यम राहील. चिखली, केलवड, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरीगावली, दिघी, नांदुर्णा हलका मध्यम पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. तसेच जळगाव जामोद, पळसी, तेलरा, अकोट, हिरवाखेड, अंधुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा आणि चालदारणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, वरुड, नरखेड या भागात मुसळधार पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वणी कार्लाई मध्यम स्वरूपात राहील. घुग्घुस रोड, भद्रावतीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता मोरली, कुटवाडा, चारवके, चिमूर, ब्रह्मपुरी या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, पुरीकोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोट, डोरली, कमलेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा तसेच पारशिवनी तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर जास्त राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुमसर, तिर्रा, गोंदिया, लांजी, आमगाव, सागरीटोळा या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. डिसिंग, दिघोरी, किमटी, मेदा, अरमोरी, कुरखेडा, बलेटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावली, गडचिरोली या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता घोटी, अष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच बदलापूर, कजवाली इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.